तर आता सकाळी साडेनऊ वाजल्यात. आज आपला डे टू आहे I F W राईडचा आणि ह्या महाबळेश्वर ट्रिपमधला. तर आता माझी आंघोळ करून झाले आहे, हे मी कपडे पण तयार झालो आहे, प्रथमेश पण तयार झाला आहे. हे आहे माझं आजचं आउटफिट, दिसत नाही याच्यात थोडंसं आरसा चांगला नाही. तर माझ्या रूममधून ना जो व्ह्यू आहे एक नंबर व्ह्यू आहे, दाखवतो हा. हो, माझ्या गॅलरीतला व्ह्यू. आता मला तिकडे जायचं आहे, तिथून ना खाली एक नदी दिसते, तर तो व्ह्यू मला बघायला जायचा आहे. तर चला बघूया. तर आपला नाश्ता रूममध्ये झाला आहे. आपण फावं फावं मागवले आहेत आणि आता मी इथे बसून खाणार आहे. ही चेअर, हा व्ह्यू आणि पोहे. तर आपल्या रूम पण चांगली भेटली. हे आपलं पार्किंग आहे, आपल्या सगळ्या बाईक्स इकडे लागल्या आहेत आणि आपल्याला त्या साईडला यायचं तिकडे. रोड मला माहीत नाही रे. काय करतोस तू? गेलास कुठे? तर प्रथमेश येतोय, तोपर्यंत मी जाऊन बघतो. इकडे ही आपली रूम आहे, ही प्रणयची, इकडे यश आणि नितीन राहतो. तर बघू, थंडी एवढी परफेक्ट आहे ना, जास्त थंड पण नाही गरम पण नाही, एकदम मस्त थंडी आहे. नाईस. इकडे ना कॅम्प फायरसाठी इकडे सेटअप करून ठेवलं त्यांनी. आम्हाला आज रात्री वेळ भेटला तर आम्ही इकडे येणार आहे. पूर्ण सेटअप, कॅम्प फायरचा पूर्ण सेटअप आहे हा. हो. आणि मी आता एंडला पोचलो इकडे आणि इथून जो व्ह्यू व्ह्यू दिसतो ना, एक नंबर खतरनाक व्ह्यू आहे. एक मिनिट दाखवतो. इकडे नदी आहे. मला वाटतं माझा ॲक्शन कॅमेरा त्या व्ह्यूला जस्टिस करणार नाही, कारण त्यात खूप छोटं दिसत असणार, पण आपल्या डोळ्याने दिसतंय ना, तो व्ह्यू एक नंबर आहे. काय रे, आपला कॅमेरा येणारच नाही, हा व्ह्यू किती चांगला आहे तो. काय रे तुम्ही? तर आपला आता आपला आता ब्रेकफास्ट आणि करून झाला आहे सगळं. तर आता आपला प्लॅन आहे गो कार्टिंगला जाण्याचा. आपली बाईक इकडे ड्यूक कोल्ड स्टार्ट करून ठेवली आहे, नितीन आहे साफसफाई करतोय. तर बघू क्वालिटी हे झाली काय बघ जरा रे.
मी नाही बाबा पावर.
बरोबर आहे. तर ऑल राईट, आता वाजले सकाळचे दहा एक्कावन्न आणि आपण चाललो गो कार्टिंग करायला. आता नितीनने मॅप लावला आहे, त्याला मी फॉलो करणार आहे. तर बघूया, तिकडे जाऊया आणि गो कार्टिंग करूया. तर ऑल राईट, आपला आता जो गो कार्टिंगचा प्लॅन आहे तो फुल ऑन आहे. सगळे आपले बाईक इकडे तयार झाले आहेत, बायकर पण तयार झाले आहेत. तर जाऊया आधी गो कार्टिंगला. एवढे टाइमपास वाटायचे आहेत नाही, सकाळी आठला उठले आहेत आणि बारा वाजवले जायसाठी. नाही करत कट. नाईस, माझी फेवरेट बाईक टायगर. तर आपण चाललोय गो कार्टिंगसाठी. आपले दोन जण पुढे गेले आहेत. आता माझ्याकडे तर मॅप नाही एक बाईक समजलं. चला. हो टायगर नाईस. व्हिडिओ बघणार काय? ह्याला ता हा ह्याला तापवून टाकेन आता बघून बघून घेण्याने. बांधा विषय नाही. अरे बोर्ड लावलाय कुठे? दिसतोय बोर्ड. बहिणीक जाऊ रो रांडे गायलो. रेकॉर्डिंग स्टार्ट आहे काय बा? ओके चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे ना? ए जवली हे काय आहे? ए हां आपल्याला यशला पकडायचा आहे आणि आपला हा मोठा लॉग. खूप मजा येत आहे करायला. ए ए काय रे, <laughs> काय रे. तर प्रथमेशने इकडे आपली गो कार्टिंगची कार्ड बंद पडले. उठ उठ. ग्रँडफादर कुठे आहे? <laughs> हे गाडी ठोकून घातलं.
बॉडी करत नाही रे
गाडी ठोकून.
भाई. हा चालत आहे पुरा.
नितीन कुठे आहे? आता हिमालयवाला ऑफरोड सगळ्यात जो फास्ट चालवतोय नितीन. आला आला आला, कॉर्नर कॉर्नर. गाडी हे मोडून टाकणार असं आमचं वाटतंय. नितीन आणि प्रणय खूप डेंजर चालवत आहेत. आम्हाला जर एक्सपिरियन्स कमी होता, आम्ही ब्रेक लावतो.
तो तो साल्टच काढतोय पुरी टायरची नितीन.
हो नितीनचा आणखी एक राऊंड आहे ना.
हा संत संत लोक.
हा भाऊ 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 माझ्यासमोर चाललंय हायाबुसा. काय आवाज आहे रे, एक नंबर. धूम बाईक.
तो ऑल राईट, आपले सगळे पोरं तापले आता आणि एकावर एक ॲक्टिव्हिटी करत चालले आहेत. काय बाबी, गो कार्टिंग नंतर आता आपण
हो, सगळे एकदम अं, तुंबलेले होते सगळे एकदम. आता बाहेर निघतं सर्वांचं.
आता गो कार्टिंग नंतर आता एम टी व्ही घेतल्या पोरांनी ह्यातली आणि सगळं मॅनेज करतोय सगळ्या ज्येष्ठ नागरिक
सगळ्यांना सगळ्यांना ट्रेनिंग देऊन झालेलं आहे. जर कोण पडला, ए सगळ्यांना ट्रेनिंग देऊन झालेलं आहे.
सगळ्या.
जर कोण पडला, जर चुकीचा स्टंट मारला तर इथला एक बांबू घेऊन ठोकण्यात येईल पूर्णपणे.
तर आता एम टी व्ही राईडसाठी जात आहेत प्रणय, प्रथमेश आणि यश. तर त्यांच्यानंतर आम्ही तिकडे जाणार आहे. तर ही पण ह्या राईडला पण खूप मजा येणार आहे. तर बघूया, खूप एक्सायटेड आहे मी ही गाडी चालवायला. तर आता एम टी बी बाईकची राईड आपली कंप्लीट झाली आहे आणि आयबीडच्या व्हेन्यूमध्ये आम्ही संध्याकाळी जायचं ठरवलं आहे. तर आता आपल्याकडे दोन तीन तासाचा टाईम आहे. तर आपण चाललो आहे महाबळेश्वर मार्केटला. तर ते मार्केट एक्सप्लोअर करूया, थोडी शॉपिंग करूया घरातल्यांसाठी. तर बघू आता. तर आपण आता एंटर करतोय महाबळेश्वर मार्केटमध्ये. मी माझा फर्स्ट टाईम आहे की मी महाबळेश्वरला आलो आहे. हो नाईस. तर आपण बाईक तर आपण बाईक पार्किंग केलं आहे इकडे आणि आपण आता आहोत महाबळेश्वर मार्केटमध्ये.
के टू पॉईंट सेवनला हीट होतो, फोर के ला वीस पंचवीस मिनिट केली की बंद होतो, मग थोड्या वेळाने चालू करावं लागतं.
तर आपल्या ह्या मार्केट एक्सप्लोअर करायचा प्लॅन आहे.
वन झिरो एट झिरो केला की मस्त दोनच दिवस चालतं बाईक.
नितीन, आता आपण चाललोय कुठे?
आता आम्ही चाललोय महाबळेश्वर मार्केटला. तिथे आम्ही बऱ्यापैकी आता पैसे खर्च करणार आहोत. बघू आता कोण पैसे, हे स्पॉन्सर कोण आहे आपला आजचा?
स्पॉन्सर परिमल शेलार.
तर आपण
स्पॉन्सर आमचा युट्यूबरच आहे परिमल शेलार.
मी यांना
जरा जास्त पैसे आलेले आहेत, खूप सारे पैसे, आणि त्याच पैशातनं त्यांनी घेतलेला
पण त्याचा मूड काय ऑफ आहे.
नाही नाही मूड ऑफ नाही.
आहे डी जी आयचा.
थांब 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 थांब, कट मला कट लावायला लावू नका. तर माझ्या एक हजार सबस्क्रायबर झाल्यावर जेवण आहे. आता हे करत नाही एक हजार. आता दोनशे सव्वीस सबस्क्रायबर झाले आहेत.
मी काय म्हणतो, इथे प्रत्येक दुकानवाल्याला सबस्क्राईब करायला सांगितलं तर कसं होईल?
कसं पण कर, हजार सबस्क्रायबरला खांडेकर कॉर्नरपासून जेवण आहे.
ते तुला
घे ना, टेस्टिंगला घे ना. काका स्ट्रॉबेरी कशी? आणि
टेस्टिंगला तर नाही.
पाव किलो दे ना, पाव किलो
हा, एक मिनिट घेऊया.
पाव किलो घे खायला. गोड गोड द्या. काळे कुठे दिसत आहेत? तर आपल्याला इथे स्ट्रॉबेरी दिसल्या आहेत. तर कालपासून आपल्या स्ट्रॉबेरी खायला अजिबात वेळ नाही भेटला आहे. तर आपली महाबळेश्वरची पहिली स्ट्रॉबेरी.
थांब जरा, त्यांना
तर इकडे आपण स्ट्रॉबेरी घेतली आहे.
शंभर रुपयाचे पाव किलो मिळाले आहेत आणि इथे बेरीज पण आहेत.
एक स्ट्रॉबेरी दे बघू, थंड आहे.
स्ट्रॉबेरी खूप आवडीने खातो.
यश.
असं पण स्ट्रॉबेरी मी खूप आवडीने खातो.
तर आपण महाबळेश्वर आपली पहिली स्ट्रॉबेरी. चांगली आहे रे.
एक नंबर स्ट्रॉबेरी, एक नंबर. रिॲक्शन दे बघू याच्यात कशी आहे स्ट्रॉबेरी. मारले
हे दाखव त्यांना.
बघू, दाखव. तर आपण आता महाबळेश्वर मार्केट एक शॉपमध्ये आलो आहे. तलवार भारी आहे, तलवार दाखवतो.
तलवार नाही, ती
कटाना कटाना
हे घ्यायचं म्हणतोय घरात ठेवायला. कसं तू तू पण घे, हे करूया, तू घे ना एक तलवार, हे करूया दशावतार.
कणिंगण कापायला दशावतार.
टिनिक टिनिक टिनिक, हा हा हा, मी तुझा वध करणार, हा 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 हा, तुझा आम्ही वध करेन रावणा, हा हा हा. काय रे?
हे काय आहे?
ओ नाईस. तर आपण आता आलो ॲक्शन फिगरच्या शॉपमध्ये. इकडे खूप सारे ॲक्शन फिगर आहेत. तो नरुटो पण आहे इकडे.
परिमल कॅप.
कुठला घेऊया? तुला कॅब घ्यायची आहे? बघ ना, भारी आहेत रे. तू कॅमेरा खाली काय ठेवलास?
हा किती वाला आहे?
तर आज आहे आपला महाबळेश्वरमधला थर्ड डे. काल आपण महाबळेश्वर मार्केटमध्ये गेलो होतो, त्यानंतर आपण आयब्लूला गेलो. आयब्लूत काय दाखवण्यासारखं नव्हतं, जे मी फर्स्ट डे दाखवलं तेच सगळं होतं, ते आम्ही शूट नाही केलं. तर आज आपला थर्ड डे आहे. हे सगळे आपले बाईक रेडी आहेत. नितीन एकटा आता घरी चाललेला, पण त्याच्या हिमालयांचा फ्यूज उडाला आणि ती स्टार्ट होत नाही. तर त्याने पण मेकॅनिकला बोलवलं आहे आणि मग ती चालवायला तो ठरवेल काय करायचं आहे ते. तर बघू. तर आम्ही सगळे आज सगळे थांबत होतो इथे आणि हा शहाणपणा करून शहाणपणा करून एकटाच घरी चाललेला.
जा तू, मी फोन करतो तुला. हॅलो.
त्याच्या बाईकने याला धोका दिला आहे.
हां हां बोल.
तो आता मेकॅनिकशीच बोलतोय, मेकॅनिक येईल. फ्यूज गेला वाटतं, बारीकसाच प्रॉब्लेम आहे. तर बघूया आता.
हम्म, हम्म, हम्म.
आर एस ए काय बोलले?
नाही येते टोईंग व्हॅन येते.
तर नितीनने रॉयल एनफिल्डचं आर एस ए बोलवलं आहे, तर ते त्याची बाईक घेऊन जातील, काय प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करतील. परत आणून कुठे येणार
वाईत घेऊन जातात गाडी.
आणि आणू आणून कोण कुठे येणार आपलं?
वाईतच आपल्याला जायचंय, मला त्यांच्याबरोबर येणार वाईत गाडी.
हां, तर ते आपल्या इथला नियरेस्ट सर्व्हिस सेंटर आहे रॉयल एनफिल्डचा, तिथे त्याची बाईक चालली आहे.
हॅलो.
तर बघूया आता आपले दोन तीन पॉईंट आपण काढले आहेत, ते करायचा प्लॅन आहे. आणि परत एकदा गो कार्टिंग करायची इच्छा झाली आहे. जर प्लॅन आपल्याला आता हा घाट लागला आहे, एकदम सिनिंग घाट आहे आणि दुपारचे तीन वाजले आहेत, पण इकडे टेम्परेचर ना एक नंबर टेम्परेचर आहे. ए वाव नाईस.
हा मी पैसे देतो. तर या तर आपण एंट्री करतो या पॉईंटवरती. बाईकचे वीस रुपये आहेत, आपले चार बाईक तर हंड्रेड रु हो चार आहेत, द्या चार द्या. होय होय, एक नोटीस केलं आहे, इथले लोक लय चिकचिकी आहेत. हो पा लाईव्ह लोकेशन दिलं आहे. तर आपण या पॉईंटकडे जातो. एक नंबर जो इथे उ तर दो कुठला पॉईंट आहे हा? तर आहे पाच ग. तर हॅरिसन फॉ फॉली पॉईंटला आपण आलो आहे. एक नंबर येऊ, एक नंबर. आता हा माझा कॅमेरा एवढा जस्टिस करत नाही, पण डोळ्याने जे दिसतंय ना ते एक नंबर आहे. वातावरण थंड आहे, दुपारी दोन वाजले आहेत पण हवेमध्ये थंडावा आहे. आपल्यासमोर प्रथमेश खांडेकर लॉग्स ड्यूक चालवतोय माझी, आणि प्रणय बांदिवडेकर आपली झेड एक्स टेन आर घेऊन. हो व्ह्यू एकशे बत्तीस व्ह्युअर्सला आणि मी दोनशे बत्तीस. हां काय पोचलोय आणि वारा पण सुटलाय. आणि इकडून जो पूर्ण खालच्या सिटीचा व्ह्यू आहे, सिटी म्हणताना नाही, खाली गाव आहे, तो दाखवतो. हा असा एक सड्यासारखा भाग आहे आणि खाली ते डेड एंड आहे. इकडून खालचा व्ह्यू दाखवतो. एक मिनिट, वन टू थ्री, एक नंबर.